गायींचा आणि कालवडींचा बाजार पाहिल्यानंतर पाहू शकता तुम्ही काष्टी जात आहे म्हैस बाजार. तर चालूच्या घडीला गायींच्या पेक्षा म्हशींना जरा जास्त डिमांड आहे किंवा जास्त किमती आहेत म्हशींच्या. तर सुरुवातीलाच आपण या वगाऱ्यांची किंमत आपण जाणून घेणार आहोत, कारण वगारी चांगल्या क्वालिटीच्या आणि कावल्या जास्त वय नसणाऱ्या परंतु चांगल्या तयार वगाऱ्या आहेत.
बघा चांगल्या पाट्यात बघा, जात माणूस फोटो काढा सगळं.
काय किंमत सांगताय वगाऱ्यांची?
हिचे ना, हिचे अ दादा यांना किंमत सांगा बरं. दादाकडे जाऊ.
कशी कशी आहे किंमत सांगा प्रत्येकीची. पलीकडलीची कशी?
30,000चा बाजार सांगतोय सरसकट.
सरसकट.
हा,
पण द्यायचा घ्यायचं कसं होतील व्यवहारानं?
काय 1000, 2000, 3000 कमी घेऊ.
1000, 2000, 3000 कमी.
हा,
द्यायचं घ्यायचं काय 20,000च्या भावानं होतील का?
नाही व्हायचं.
नाही का होणार? मग सांगा बरं फायनल किती होतील?
30,000चा भाव सांगतोय, 25 पर्यंत सोडू.
बरं, नंबर सांगा आपला.
9172 0707
9172 0707 75.
75.
गाव कोणतं आहे आपलं?
गाव खुद्द काष्टी, नाव अण्णा पठारे.
हां, बरं बरं. बरं, नाव काय म्हटलं आपलं?
अण्णा पठारे.
ठीक आहे. तर पाहू शकता आता ही म्हैस दाडाला वगैरे मोठे. तर किती दिवस बाकी आहेत बाया? 7-8 दिवस का? तर पाहू शकता ठेप्याला वगैरे कसे आहे म्हैस. सडात अंतर. किती वेळ वेताचे? वा, किती वेळ वेताचे?
तिसऱ्यात
तिसऱ्या. किती पिले मागच्या वेताला? सांगू शकत नाही. अंदाजे 12 लिटर चालन. 12 लिटर चालन का? घोडेगाववरून आणलेले आहे, परंतु म्हैस पण चांगले आहे मित्रांनो. सहज 12 लिटरच्या आसपास दूध चालन. तर किंमत काय सांगता?
त्याची 1,50,000.
1,50,000. द्यायचं घ्यायचं काय होईल व्यवहारात?
देऊ ना.
कितीला? 1,10,000ला?
31ला.
1,30ला का? नंबर सांगा आपला.
माझा का 8421 15 48 81.
हा हा. गाव कोणतं आपलं?
ते सांगू तुम्हाला.
सांगवी तुम्हाला. नाव काय आपलं?
बाबासाहेब कोळकर.
बाबासाहेब कोळकर. ठीक आहे, मस्त माहिती दिली बाहेर तुम्ही. जी काय असेल ते म्हणजे तुम्ही पिली नाही तर तुम्ही तसं सांगितलेलं आहे. तर व्यापारी आहेत त्यांनी काय पिलेलं नाही, परंतु अंदाजे 12 लिटरच्या आसपास म्हैस दूध देईल. तर पाहू शकताय. शेतकरी आहे का आपण? नाव काय आपलं?
विशाल सोपान पठारे.
म्हैस आणली काय विकायला हे? बरं, वडादार पुढं. घरचीच आहे का कशी? घरचीच आहे का तुम्ही गाभण आणलेले?
नाही नाही, घरचीच आहे.
घरचे. किती लिटर पिलेलं आहे दुधाला? 10 लिटर. किंमत काय सांगताय?
80,000 रुपये.
80,000. तर मित्रांनो पाहू शकता किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. घरची म्हैस आहे, 10 लिटर दूध पिलेलं आहे. अंगाची सडाची गॅरंटी. दुधाची बांधी राहील का?
दुधाची बांधून बोल.
बरं, किती रुपये होईल फायनल व्यवहार?
गिराईक मागा ते 75ला.
75ला मागतात का?
90 आहे, 80ला द्यायची.
हो, 80ला द्यायची का? नंबर सांगा आपला.
9021 924137.
हां. गाव कोणतं आपलं?
शिरूर बोलणार.
बरं, तालुका जिल्हा कोणता आहे?
पारनेर तालुका, नगर जिल्हा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद सर, चांगली माहिती दिली आपण. ठीक आहे. तर पाहू शकताय, ही एक वेलेली म्हैस आहे, ताजीच वेलेली दिसते कारण घाण वगैरे लागले. तर कधी तासाभरापूर्वी वेली का?
हा, एक तास झालाच नाही.
खाली काय आहे?
दोन आहे.
होय, किंमत काय सांगताय?
किंमत सांगायची 1.45.
1.45. द्यायचं घ्यायचं?
बघू ना व्यवहारात बसल्यावर होईल ना.
होय, दूध किती लिटर चालेल तरी? 5-5?
पहिले तुला 13 पिळलेली.
13 पिले. दुधाची काय गॅरंटी?
गॅरंटी 10च्या बोलीत ती.
10च्या बोलीत काय? पण व्यवहारात काय कितीला होईल फायनल?
फायनल देऊ 21ला.
21ला. लाखाच्या आत नाही व्हायचं. नंबर सांगा आपला.
7709 311049.
गाव कोणतं आपलं?
सांगवी.
सांगवी तुम्हाला. नाव आपलं?
पप्पू अर्जुन माने.
बरं बरं, पप्पू अर्जुन माळी. ठीक आहे. पाहू शकता, तर पाहू शकताय आता ही मोठ्या मापाची म्हैस आहे. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत, कारण काष्टी बाजारात मित्रांनो पाहू शकताय सर्व अशाच रिंगवाल्या म्हशी असतात. साधारण त्यांची रेंज असते 10 लिटर ते 20 लिटरच्या आसपास.
जाफर.
14 लिटर पेलेले आहे मागच्या वेताला.
14 लिटर.
बरं, किंमत काय सांगता ह्याची?
त्याचे 1.40.
1,40,000 रुपये. आणि ह्या साईडची?
1.11.
1.11. किती गॅरंटी कशा कशा देताल तर अंगाची साडाची दुधाची किती लिटर देताल ह्याची?
दुधाचे अंगाचे साडाचे ही 14 लिटर, ही 12 लिटर आहे.
12 लिटर का? किमती काय व्यवस्थित सांगा, किती होतील तरी?
व्यवस्थितच आहे त्यांनी सांगितलेलं.
बरं, ह्या जाफरची कशी होईल फायनल?
फायनल 1.35.
1.35 का? नंबर सांगा बरं आपला.
9552 912370.
9552 912370. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
म्हशी खाली बघा.
तर धडाला वगैरे पण म्हशी चांगले आहेत आणि ठेप्याला पण म्हैस चांगले आहे. पलीकडली पाहू शकता, 14 लिटर सहज म्हैस दूध देणार. तरी पण मालकाची 14 लिटरचीच गॅरंटी आहे ना आपली?
हा, 14 14 त्यांनी 14.
ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आता ह्या म्हशीची पण माहिती घेऊया आपण. किती व्याताची आहे ही?
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या व्याताची. काय किंमत सांगताय?
1.60.
1.60. किती लिटर पेले मागच्या व्याताला?
15 लिटर.
15 लिटर. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारान? 1.20.
1.35ला मागते.
35ला मागतात का? नंबर सांगा आपला.
96 37 37 15 29.
96 37 37 15 29. गाव कोणतं आहे आपलं?
सांगी तुम्हाला.
सांगवी तुम्हालाच का? सांगवी तुम्हाला मध्ये म्हणजे व्यापारी जास्त आहेत का ही लाईनच सांगवी तुम्हाला जी?
नाही, काष्टी एरियातले आहे ना.
हो का?
काष्टी एरियात व्यापारी व्यापारी वर्ग जास्त.
बरं बरं, चाल. तर मित्रांनो, काष्टीचा म्हैस बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.